नमस्कार, मी निलेश अडसूळ. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अ, खरं तर खूप रणरणत्या उन्हात उभा आहे, पण तोंडावरचं हास्य तसंच आहे. याचं कारण कारण की आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आजपर्यंत आपण it's my डेच्या भागात अनेक कलाकारांचे वाढदिवस सेलिब्रेट केले, अनेक कलाकारांचे वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस सेलिब्रेट केले, पण आजचा वाढदिवस खूप खास आहे आणि तो वाढदिवस आहे अभिनेते विजय पाटकर सरांचा. विजय पाटकर सर, Lokmat Filmyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि आजचा वाढदिवस का खास आहे याचं थोडक्यात तुम्हाला सांगतो. बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये जाऊन वाढदिवस सेलिब्रेट करतो, कलाकारांच्या घरी जाऊन करतो. आज आपण आले आहोत परेलमध्ये. परेलमधल्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल, जे कॅन्सरसाठीचं प्रसिद्ध हॉस्पिटल मानलं जातं, तिथे आज अन्नदानाची सेवा आहे आणि त्या सेवेसाठी विजय पाटकर सर आलेले आहेत. विजय सर, वाढदिवसाच्या निमित्ताने असा अनुभव घेताना कसं वाटतंय?
अ, हे सगळं श्रेय आहे ते श्री स्वामी समर्थ, हे आमचे हरीश आंधळे आणि श्री प्रवीण वगैरे सगळे मित्र आहेत, त्यांनीही माझ्या डोक्यात टाकलं की आम ते वा त्यांनी वाढदिवस साजरा करायचा करायचा ठरवला की तुमच्या हातातून सेवा होऊन ते. म्हटलं ही पहिल्यांदा असा वाढदिवस माझा साजरा केला जातो आहे, तर वेगळे पण मला वाटतं आहे, स्वामींचा आशीर्वाद मला मिळतो आहे, त्या सगळ्यांचा मला आशीर्वाद मिळतो आहे, ही मला भावना आहे. त्यामुळे खूप खूप बरं वाटतं मला.
अ, पण अ, विजय पाटकरांच्या बाबतीत म्हणजे आजचं स्वामी सेवाच नाही, पण अ, इंडस्ट्रीमध्ये पण आम्ही जेव्हा कलाकारांशी बोलतो तेव्हा कलाकारांकडनं असा सूर येतो की जेव्हा आमच्या अडचणीच्या काळात आम्ही होतो तेव्हा आम्हाला विजय सरांनी आर्थिक मदत केली होती किंवा काही कामानिमित्त मदत केली होती, असं सातत्याने आम्हाला ऐकू येतं. तर म्हणजे हा मदतीचा पिंड तुमच्याकडे आहेच, तर त्याच्या मागे नेमकं काय विचार असतो?
खरं सांगू का, मला लोकांनी पहिली मदत केली, मला ते कर्तव्य म्हणून त्याची परतफेड नाही, ती जाणीव ठेवायला पाहिजे. ती जाणीव तुम्हाला येत नाही. मी चष्मेबद्दल सिनेमा केला त्या काळात मला अशा अशा लोकांनी मदत केली आहे की मी बिलीव्ह करू शकत नाही. म्हणजे जे झोपडपट्टीत राहतात त्यांनी मला लाख लाख दोन दोन लाख रुपयाची मदत केलेली आहे. तर त्यांनी जर मदत केली असेल तर मला आता असं आहे की मी मरेपर्यंत लोकांना मदत करणार, यथाशक्ती मला जे काही करता येईल ते मी मदत करणार. मला कुठून कुठून फोन येतात, पण आपली कॅपॅसिटी नसते, पण जेव्हा असेल तेव्हा जे काय माझ्याकडून करता येतील ते मला करायला पाहिजे. हे मी मोठेपणा वगैरे सांगत नाही आहे, हे करायलाच हवं. हे एक दान आहे, आज जसं अन्नदान आहे, नेत्रदान आहे, मतदान आहे, तसंच हे एक दान आहे की त्याचे कंपॅरिझन, प्रत्येकाची कंपॅरिझन कुठे होऊ शकत नाही, पण दान हे तुम्हाला करायलाच हवं. तुम्ही दिलं तर तुम्हाला काही चार गोष्टी मिळू शकतात, पण ती माझी भावना, मी दिलं म्हणून मला मिळेल असं म्हणून म्हणत नाही की मी दिल्यानंतर समोरच्याला काहीतरी अडीअडचण एक टक्क्यानं तरी कमी होते ना, हा एक आनंद होतो.
खरंय. पण आज अ, आपण जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा काहीतरी वेगळं करण्याचा आपला कल असतो, आपण काहीतरी संकल्प करत असतो. वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला सगळे शुभेच्छा देत असतात, पण जेव्हा इतक्या लोकांना आपण अन्नदान करतो किंवा काही सेवा करतो तेव्हा काय मनात भावना असते?
नाही, कारण मी तिसऱ्यांदा इथे येतो आहे. ही सगळी जी टीम आहे, आता तुम्ही लाईन बघताय, तुम्ही जवळजवळ त्या फुटपाथपर्यंत म्हणजे बाहेर रस्त्यापर्यंत लाईन गेली आहे. मग दिवसभरात काहीतरी दोन अडीच हजार लोक जेवण जेवतात की ह्यांना एक वेळेचं जेवण मिळतं. आणि जेवण म्हणजे नुसतं काही दोन पुऱ्या वगैरे नाही आहेत, पूर्ण पूर्ण अन्न आहे. आणि आमरसापासून सगळं सगळं आहे. आज मी सुद्धा कोकम सरबत पिवला, या गरम्यात उन्हात तुम्हाला कोकम सरबत मिळते. ती प्रत्येक जाणीव ठेवून ही जी टीम सगळं करते आहे ना, खूप बरं वाटतं. आणि हे फार कमी होतं, करतात प्रत्येक ठिकाणी होतं असं नाही, सगळेजण करतात, पण ही टीम करते आहे आणि त्यात आपली नोकरी सांभाळून, ते अर्धे पोलीस आहेत सगळे, अर्धे पोलीस, हरीश आमचा पोलीस आहे, तर आपली ड्युटी सांभाळून सगळं करून पहाटे येऊन पळत पळत जाऊन सेकंड शिफ्टला करून रात्रभर काम करणार, परत सकाळी ते हजर होणार. आणि रोजचं आहे, फक्त गुरुवारी किंवा बुधवारी होत नाही, रोजचं चालू आहे, रोजचं. आता किती वर्ष चालू म्हणजे चालू राहावं, सगळ्यांना ते एक देव सद्बुद्धी देव आणि हे आयुष्यभर चालू राहावं असं मला वाटतं.
खरंय खरंय. पण आजच्या अन्नसेवेत, आजच्या म- तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी सेवा सुरू आहे तिथे सगळ्यांच्या मुखातनं स्वामी समर्थांचा घोष येतोय. पण तुमच्या आयुष्यात असा कधी प्रसंग आलाय का की तुम्ही अक्कलकोटला गेलाय किंवा स्वामींच्या मठात गेलाय किंवा अशी काही प्रचिती आली आहे किंवा अ, स्वामी भक्त तुम्हाला भेटले, त्यातनं काहीतरी घडले, असे काही किस- किस्से किंवा अनुभव आहे का?
मी आता गेलो अक्कलकोटला, आत्ताच जाऊन आलो मी, अगदी आत्ता. म्हणजे खरं सांगतो, आता इथेच आलो होतो आणि पूजा होती, यांची पूजा होती, ती पूजेला मी आणि माझी मिसेस आलो होतो. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही अक्कलकोटला चाललो होतो, जी माझी पत्नी कधीही गेली नव्हती. ते ते पूजा केली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गाडीत बसून अक्कलकोटला गेलो होतो. त्यामुळे प्रचिती म्हणजे आत्तापर्यंत जे काही सुखाने चाललं आहे, अडीअडचणीवर मी मात करत नाही, स्वामीच करत आहेत. तर आज सुखाने मी जे जगतोय, आज सुखाने चार गोष्टी लोकांना मदत करू इच्छितो, ही सगळी सद्भावना, आज माझी प्रकृती म्हणा, आज माझं काही यश म्हणा, हे फक्त स्वामींमुळे होते असं मला वाटतं.
अगदी. आता वाढदिवसा दिवशी काही खास कि- प्रश्न तुमच्यासाठी. आठवणी म्हणजे आतापर्यंत तुमचे इतके वाढदिवस झाले असतील, आठवणीतला सगळ्यात जास्त लक्षात राहिलेला वाढदिवस?
मी पहिल्यांदा वाढदिवस केला होता, तो मुद्दामून केला होता मी. आणि मला वाढदिवस करायला आवडतो बेसिकली लहानपणापासून, कारण मला लाडावलेला शेवट शेंडेफळ असल्यामुळे आईने मला खूप लाडावून ठेवलं होतं. म्हणजे आता बायकोने लाडावून ठेवलं आहे.
पुरणपोळ्या वगैरे आता करते चालू आहे. म्हटलं काय दिवाळी आली काय? दिवाळी नाही, तुझा वाढदिवस आहे म्हणून चाललंय. म्हटलं काय किती लाड करशील? म्हटलं आहे म्हातारा होत नाही तोपर्यंत, जो जमते तोपर्यंत करते. तर मी एकोणतीस मेला माझे एकोणतीस वर्ष पूर्ण झाली होती आणि नरसिंहाचं शूटिंगमध्ये चालू होतं आणि पहिल्यांदा मित्रांसाठी मी हॉटेलमध्ये पार्टी दिली होती. तर पहिली होती पार्टी. नाही तर आमच्या पार्टीमध्ये आपल्या पार्टीमध्ये काय असणार आहे? <laughs> आपलं कुठेतरी कोपऱ्यात जा आणि काहीतरी गंमत करा आणि घरी जा, थोडंसं जेवा. पण पहिली पहिली आमच्या ग्रुपमधल्या मी पार्टी दिली होती आणि त्यात माझा मधला भाऊ येऊ शकला नव्हता, तो आजारी होता. मला अजून आठवतंय ते, म्हणजे एकोणतीस वर्षाचा होतो तेव्हा मी, तो एक आठवतोय. त्यानंतर गेल्या वर्षी चा-, दोन वर्षापूर्वी मी माझी एकसष्टी साजरी केली. अ, तेव्हा एक मोठा मी वाढदिवस, अ, साजरा केला होता. आणि सगळ्यात मला आठवते, मी लावू का लात नावाचा सिनेमा केला होता आणि तिथे, अ, चपलावर तो सिनेमा होता आणि त्यामुळे बँड्राला चप्पल गल्ली आहे, त्या चप्पल गल्लीत आमचा अमित भंडारी, जयवंत वाडकर, विजय कदम, अ, आम्ही रस्त्यावर असं स्टूल ठेवलं होतं आणि तो केक मी कापला होता. त्याच्यावर सगळे बाकीचे पण काय, क्या रे बड्डे किसका बड्डे भाई, भंडारी सगळे आपले <laughs> क्या बड्डे किसका किसका बड्डे भाई, अरे तेरा अरे हॅपी बड्डे भाई, असे बरेच जा-, आमचे मुस्लिम बंधू पण जमले, तेही माझ्याबरोबर होते. आणि रस्त्यावर माझा चाळीस ते पन्नास लोकांनी वाढदिवस साजरा केला होता.
पण अ, जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा आपल्या खास व्यक्तीकडनं आलेली भेटवस्तू फार महत्त्वाची असते. अ, तुमच्या बायकोनी तुम्हाला अशी कुठली भेटवस्तू दिली आहे का की जी तुम्हाला खूप काळजाच्या जवळ आहे?
आयुष्यभर सांभाळते हेच हीच मोठी अ, भेटवस्तू आहे. आणि बाकीच्या गोष्टी होतच असतात, पण खरंच माझा मुलगा आणि माझी बायको सरोज आणि शार्दूल हे माझ्याबरोबर आहेत, खरंच मला सांभाळत आहेत. आज म्हणजे नवीन शर्ट घालून आले वाढदिवसादिवशी, हे सुद्धा माझ्या अ, मुलानेच घेतलं आहे मला.
क्या बात आहे.
हो, ते सगळे कपडे आता माझा मुलगाच घेतो, कारण तो म्हणतो की पप्पा तुमचं आता गेलं आहे कपडे मी तुम्हाला घेऊन देईन, तर तुम्ही जे काही कपडे आणता ते जरा मी बरे घेईन कपडे. आणि आता जे मुलं आहेत त्यांना कळतं एक्झॅक्टली काय घालायला पाहिजे, तुमच्या पर्सनॅलिटीला काय सूट होते. त्यामुळे माझा मुलगा आणि मला माझी पत्नी.
नाही, खूपच डिसेंट आणि खूपच छान लुक आहे आजचा तुमचा. आणि एक अजून प्रश्न, ते म्हणजे वाढदिवस असला की आपण किती मोठं सेलिब्रेशन केलं किंवा काही जरी केलं तरी एक असा फोन असतो किंवा एक असा मेसेज असतो ज्याची आपण आतुरतेनं वाट बघत असतो. मग तो कुणाचा असेल हे आपल्याला माहिती असतं. अशी कुठली व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीच्या कॉलची किंवा मेसेजची वाट बघता प्रत्येक वाढदिवसाला?
ऑफकोर्स सगळे माझे जवळचे मित्र, माझी फॅमिली, माझी बहीण, माझा मोठा भाऊ, माझी मेवणी, मेवणा आणि माझे सख सख्खे सगळे माझे मित्र, यांची आपण वाट बघत असतो. मी काय अमिताभ बच्चनकडनं फोन येणार असे मी काय हे करत नाही, पण तरीसुद्धा एन चंद्रा, रोहित शेट्टी यांचा एक मेसेज असतोच मला. रोहित शेट्टीची वाट बघतो मी, रोहित शेट्टींचा मेसेज असतो, हॅपी बर्थडे विजय दादा एक असतो. आणि सगळ्यात ग- मला आठवतं की आज बारा वाजता बरोबर एक फोन येईल किंवा मेसेज येईल, तो म्हणजे अंकुश चौधरी.
क्या बात है,
तो कायम मला पहिला विश करणारा तो असतो आदल्या दिवशी बरोबर बारा वाजता. त्या- त्याची आता वाढ व्हायची मला सवय झाली आहे.
क्या बात, क्या बात आहे, क्या बात आहे. पण अ, आपला जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा म्हणजे आता विजय पाटकर म्हटलं की एक मोठी असामी आहे आणि किस्से, विजय पाटकर म्हटलं की आम्हाला सगळ्या इंडस्ट्रीला माहिती आहे की तुमच्याकडे किस्से असतात. पण वाढदिवसाच्या दिवशी असा मित्रांसोबतचा असा काही किस्सा आहे की जो आठवला की अजूनही तुम्हाला हसायला येतं?
तर इथे सगळ्यांसमोर काय सांगायचं म्हटल्यानंतर आमचे किस्से म्हणजे आम्हाला दुसऱ्या दिवशी वाढदिवस आठवायचे नाहीत. वाढदिवसाला जमायचो, दुसऱ्या दिवशी कुणाच्या वाढदिवसाला आलो हे आठवायचं नाही.
<laughs>
हे किस्से.
अगदी अगदी अगदी. पण तुम्हाला लोकमत फिल्मीकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला असंच दीर्घायुष्य आणि उदंड दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य मिळ- लाभो हीच सदिच्छा.
धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा विजय दादा. आणि तुम्हाला तुम्हाला आजचं हे सरप्राईज कसं वाटलं? तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
मला खूप बरं वाटतंय, कारण आज मी म्हणून मुद्दामून आलो की स्वामी इथे च्या अन्नदानात सेवा करायला मिळणं, आज फिल्मी Lokmat Filmy येऊन माझी ते बाईट घेणं, सगळे मित्र माझ्या बाजूबाजूला असणं, याच्यासारखा आनंद काय असावा? वेगळा आनंद आहे खरंच. ही एक ट्रीट आहे मला, माझी ट्रीट आहे.
धन्यवाद sir.
Thank you, thank you.